नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ विधानसभा मतदारसंघात यवतमाळ तालुका आणि दारव्हा तालुक्यातील लाडखेड हे महसूल मंडळ यांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या यवतमाळ विधानसभा मतदारसंघास अठ्याहत्तर क्रमांक दिलेला आहे. या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण हा यवतमाळ विधानसभा मतदारसंघ ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. आता या यवतमाळ विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार मदन येरावार हे विजयी झाले होते. त्यांना ऐंशी हजार चारशे पंचवीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे अनिल मंगुळकर यांना अठ्याहत्तर हजार एकशे बहात्तर मते मिळाली होती. अशा प्रकारे अगदी बावीसशे त्रेपन्न मताच्या मताधिक्याने या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या यवतमाळ विधानसभा मतदारसंघातून भाजपचे मदन येरावार हे विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. गेल्या दोन टर्म या यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व भाजपचे मदन येरावार करत आहेत. या अगोदर ही काँग्रेसकडे जागा होती. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार विजयी झाल्या होत्या. आता दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप, शिवसेना यांची युती होती. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपचे मदन येरावार हेच विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेचे उमेदवार संतोष धावले यांचा पराभव केला होता आणि बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मते मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा मदन येरावार भाजपचे उमेदवार हेच विजयी झाले होते आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल एलियास बाळासाहेब मंगुळकर यांचा पराभव केला होता. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती, तर प्रहार जनशक्ती पार्टीचे उमेदवार हे चौथ्या क्रमांकावर होते. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडी आणि महायुती कायम राहते की दोन हजार चौदा प्रमाणे महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.